लाजून हासणे अन हासून हे पाहणे, मी ओळखून आहे सारे तुझे बहाणे. लाजून हासणे अन हासून हे पाहणे, मी ओळखून आहे सारे तुझे बहाणे. हाती धनुष्य ज्याच्या त्याला कसे कळावे, हृदयात बाण ज्याच्या त्यालाच दुःख ठावे. तिरपा कटाक्ष भोळा आम्ही इथे दिवाणे, मी ओळखून आहे सारे तुझे बहाणे. लाजून हासणे अन हासून हे पाहणे, मी ओळखून आहे सारे तुझे बहाणे. डोळ्यास पापण्यांचा का सांग भार व्हावा, मिटताच पापण्यानी अन चंद्रही दिसावा. हे प्रश्न जीव घेणे हरती जिथे शहाणी, मी ओळखून आहे सारे तुझे बहाणे. जाता समोरुनी तू उगवे टपोर तारा, देशातुनी फुलांच्या आणि सुगंध वारा. रात्रीस चांदण्यांचे सुचते सुरेल गाणे, मी ओळखून आहे सारे तुझे बहाणे. लाजून हासणे अन हासून हे पाहणे, मी ओळखून आहे सारे तुझे बहाणे.